सौ मिनाक्षीदेवी प्राथमिक शाळा, जिजामाता नगर, प्रकाशनगर, लातूर या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी आपल्या पाल्यांना प्रवेशी आता सुरू आहेत.
नमस्कार, मी सौ मिनाक्षीदेवी प्राथमिक विद्यालय, जिजामाता नगर, प्रकाशनगर, लातूर येथील मुख्याध्यापिका असून आमच्या शाळेमध्ये इयत्ता बालवाडी ते सातवीपर्यंत मोफत प्रवेश देणे चालू आहे. इच्छुक पालकांनी किंवा वंचित असलेले पालक किंवा खेडेपाड्यातील पालक प्रवेश देऊ इच्छित असेल तर जुलै एंडिंगपर्यंत आमच्या शाळेत प्रवेश देणे चालू आहे. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची व्यवस्था आहे आणि प्रवासाची गाडी प्रवास पण मोफत आहे. गणवेश, बॅग, वह्या, पुस्तकं सर्व विद्यार्थ्यांना मोफत दिलं जातं आणि वैयक्तिक सर्व विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं जातं. शुद्धलेखन दररोज तपासलं जातं. त्यामुळे इच्छुक पालकांनी शाळेंना भेट द्यावं आणि प्रवेश अवश्य द्यावा ही विनंती.
हां, चालू करा सर.
इसवी सन 1995-96पासून स्थापन झालेली सौ मिनाक्षीदेवी प्राथमिक शाळा आज तायक 25 ते 30 वर्षापासून चालू असून या विद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी चांगल्या दर्जाचे घडलेले असून आज रोजी पोलीस पदावर, इंजिनियर पदावर, संरक्षण दलात अशा अनेक वेगवेगळ्या पदावर ते आपल्या कामाचा ठसा उमटवत असून अशी ही नाविन्यपूर्ण आणि अनुभवी शिक्षकवृंद असलेली शाळा, ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्याकडं वैयक्तिक लक्ष देऊन त्याला कुशल बनवलं जातं आणि गुणवत्तापूर्ण बनवणाऱ्या या शाळेमध्ये या शैक्षणिक वर्षात मोफत प्रवेशासाठी आम्ही आपणाला सर्व पालकांना आवाहन करत आहोत. ज्या पालकांच्या अडचणीमुळं तो पाल्य शिक्षणापासून वंचित राहत असेल अशा मुलांसाठी मोफत मागासवर्गीय वसतिगृह आहे. ज्या भागातून मुलांची शाळेत येण्यासाठी सोय नसेल अशा मुलासाठी वाहनाची मोफत सोय केलेली आहे. विद्यार्थ्यासाठी शालेय पोषण आहार, मध्यान्ह भोजन, त्यानंतर वह्या, पुस्तकं, शालेय साहित्य पण मोफत वाटप केले जात असून आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा लाभ घ्या.
आता बघा व्हिडिओ.